नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला नेहमीसारखे सुरुवात करूया. ओम साईराम. तर आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी पारद शिवलिंग. संपूर्ण जण खरेदी करत आहेत, पण त्याची प्रमुख व्यवस्थित माहिती देणं किंवा पूजा कशी करायची हे दाखवणं हे माझं काम आहे. तर तुम्हाला सर्टिफिकेटनं ओम साई क्रिस्टल आणि माझी जी कंपनी याच्याबद याच्याकडनं तुम्हाला सर्टिफिकेट मिळत आहे, स्कॅनर मिळत आहे, सगळं मिळत आहे. कुठेही धोकादाडी नाही, कुठेही काही नाही, व्यवस्थित काम हे तुमच्यासमोर सगळं येणार आहे. तर हे आहे पारद शिवलिंग. तर पारद शिवलिंग ज्या घरात असतं किंवा जो माणूस याची पूजा करतो त्याची सगळी पाप आणि रोग हे कायम स्वरूपाचे बरे होतात असं शास्त्र सांगतं. पारद शिवलिंग शिवलिंगाच्या नुसत्या दर्शनानं सुद्धा महादेव प्रसन्न होतात. संसारामध्ये सुख, समाधान, शांती लागती, परि परिवार आपला एकत्र होतो, अशी सर्व माहिती इथं आपल्याला पुराण आपले सांगत असतात, शिवपुराणामध्ये सांगितलेली आहे. पारद शिवलिंग म्हणजे एक पारा आहे, म्हणजे तो तो आपल्याला थर्मामीटरमध्ये जो आपला पारा असतो तोच पारा यात आहे. चमचमता चांदीसारखा हा ह्याचा रंग आहे. चांदीमध्ये ह्याच्यामध्ये पारा हा लिक्विडी लिक्विड आहे, म्हणून त्याच्यामध्ये चांदी मिळवली जाते आणि मिसळली जाते आणि अनेक प्रकारची जडीबुटी त्याच्यामध्ये घातली जाते. त्याच वेळी भगवान शिवाचा हे पारद शिवलिंग तयार होतो, त्याशिवाय होत नाही. याला या शिवलिंगाला सगळ्या शिवलिंगांमध्ये विशेष महत्त्व आहे हे आणि स्फटिक शिवलिंग यामध्ये फार. पारद शिवलिंगाची जर पूजा आपण घरामध्ये केली तर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं पुण्य लागतं, म्हणून कायमस्वरूपी हे आपल्या घरामध्ये ठेवावे. यामध्ये चांदी मिसळलेली असते, त्यामुळे ह्याला जो घट्टपणा येतो तो चांदीमुळे येतो, नाही तर पारा हा एक लिक्विडी ग्रह हे ग्रह आहे. बघ ह्याच्यामध्ये पुराणांमध्ये स्वतः सांगितलेलं आहे की जर आपण याची पूजा केली तर स्वतः महादेव आणि माता पार्वती हे आपल्याला प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे त्यांची या महादेवांची कृपा ही आपल्यावर सदैव राहते. सगळे सुख आणि भोग याचा मोक्ष प्राप्त करण्यासाठी याची पूजा अतिशय गुणकारी आहे किंवा ह्याचे लवकर फायदे आपल्याला मिळतात. हनुमानाला सुद्धा पारद शिवलिंग त्यांनी गिफ्ट दिलेलं होतं. पा पारद शिवलिंग ग्रंथात सांगितल्याप्रमाणे र रसराज या ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणेच माहिती मी तुम्हाला देत आहे की याच्यामध्ये हा धातू पारदवर त्याच्यामध्ये चांदी आणि त्याच्यामध्ये जुड जडीबुटी असं सगळं घातलं जातं. या सगळ्या तयार करण्याला जवळजवळ सहा महिने लागतात आणि त्यातून सुद्धा ही तयार करून ही तीन महिने परत तशीच ठेवावी लागते. म्हणजे वर्षभराच्या कष्टानंतर आपल्याला ही पारद मूर्ती, शिवलिंगाची मूर्ती मिळत असते. ग्रंथांमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे रुद्रसंहिता मध्ये हे सुद्धा विवरण आहे की राव रावणाने स्वतः रसायनांचं शास्त्र, तंत्र, मंत्र या सगळ्याचं त्याला विद्या होती, त्यामुळं तो याची सुद्धा पूजा करत होता. सर्व मनोकामना आपली यामध्ये पूर्ण होते. हे शा सा पारद शिवलिंगाचं मोठं आपल्याला गुण आहे हा की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पारद शिवलिंग हा हवाच हवा. पारद आणि स्फटिक शिवलिंग किंवा मग दगडी शिवलिंग हे आपल्याला हवे, पण पारद शिवलिंग हा इच्छापूर्ती शिवलिंग म्हणून मानलं जातं. त्यामुळे ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपला फायदा होतो जीवनामध्ये. आपल्या सुखी जीवन, तर ज्यांना सुखी जीवन हवे त्यांनी ह्याची पूजा केली तर त्याला त्यांचा पा परिणाम होतो. जे रोगी असतील, आजारी असतील, सतत आजारी पडत असतील त्यांनी सुद्धा ह्याची पूजा केली तर आयुर्वेदानुसार ह्याचा त्यांना अतिशय फायदा होतो. नवग्रहांमध्ये सुद्धा कोणता ग्रह अनिष्ट चालू असेल, अक्षरशः शनी सुद्धा, तरी सुद्धा याचा पारद शिवलिंगाचा जास्तीत जास्त फायदा होतो. आपण त्या प्रभावा ज्या सॉरी फोन डिस्टर्ब करायचं काही सोडत नाही. त्याचप्रमाणे या पारद शिवलिंगाला नुसता टच केला तरी सुद्धा आपल्या अंगामध्ये ऊर्जा तयार होतात किंवा निगेटिव्ह ऊर्जा आपल्या निघून जातात आणि पॉझिटिव्ह ऊर्जांनी भरभरून आपण आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की हजार शिवलिंगाच्या पूजेचं फळ हा एका शिवलिंगाच्या पूजेमुळं मिळतं. आपल्या परिवारामध्ये कोणत्याही माणसाची तब्येत खराब असेल, त्यांना औषधाचा वापर होत नसेल तर त्यांनी सुद्धा याची पूजा करावी. एक प्रकारच्या रोगातनं ह्याची मुक्ती होईल आपली. सकारात्मक ऊर्जा आपल्या आसपास, आपल्या घराच्या आसपास, आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आसपास बनून राहते. ही पारद शिवलिंगाची मोठी माही परंपरा आहे किंवा महती आहे असं म्हणता येतं.
जेवढ्या पुराणामध्ये ब्रह्मा सांगता आलं तुम्हाला तेवढं मी सांगितलंय की पुराणा पुराणांमध्ये सांगितलं आहे की संपूर्ण ब्रह्मांड या शि या लिंगामध्ये किंवा या पारद शिवलिंगामध्ये समावलेलं आहे. तर श्रावण जवळ येत आहे, तर श्राव श्रावणासाठी आपण सगळेजण लवकरात लवकर हे बुकिंग करा कराल याची मला खात्री आहे. तर कसं तयार होतं, कशी पूजा करायची, कसं रोगमुक्त होतं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आता श्रावणी सोमवार येणार आहेत किंवा त्यांच्या आधी सुद्धा ज्यांच्याकडे शिवलिंग आहे त्यांनी या पारद शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा. त्याचबरोबर तुम्हाला याला सर्टिफिकेट दिलं जातं, पण तुम्हाला सांगितलं की पारा हा धातू एकदम पातळ प्रमाणात असतो आणि त्यात चांदी आणि जडीबुटी घालून हा तयार केला जातो. त्याचं सर्टिफिकेट आपल्याकडे आहे, पण हा जर तुम्ही हातातनं खाली पाडला तर हा तुटू शकतो, तिथं भंग होतो पूर्णपणे, त्याची परत उपासना करता येत नाही. तुम्ही हे युनिव्हर्सला म्हणजे पाण्यामध्ये सोडून टाकायचा आणि दुसरा घ्यायचा. म्हणूनच ह्याला अतिशय महत्त्व आहे की याप्रमाणेच तो वापरायचा आहे. काही पारद शिवलिंग जी अगदी छोटूशी असतात ती हातातनं निसटून पण जातात आणि जास्त प्रमाणात ती फुटतात. म्हणून जे धर्म धर्माप्रमाणे जे ग्रंथाप्रमाणे बनवणारे आहेत त्यांनी यामध्ये चांदीचा वापर करून थोडासा टाईटपणा त्याला दिलेला आहे, त्यामुळं पटकन आपल्या हातातनं पडून काही फुटणार वगैरे नाही आणि शेवटी फुटायची काही हेच नाहीये, कारण आपण याप्रमाणेच त्याची पूजा केली पाहिजे. श्रावणी सोमवार असू दे किंवा प्रत्येक सोमवार असू दे, मा शिवलिंगाची पूजा या पारद शिवलिंगाची पूजा कशी करायची, असं तर याला आपण टच जरी केला तरी आपल्या पाप पापांची मुक्ती होते असं सांगितलं जातं, पण तरी सुद्धा लाईट गेली तरी सुद्धा त्याला अभिषेक करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळं गंगाजलानं त्याला पहिल्यांदा आपण दोन पळ्या, तीन पळ्या, पाच पळ्या जसे रुद्र म्हणत राहतात गुरुजी त्याप्रमाणे आपण ओम नमः शिवायचा जप करत राहून त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक होणार आपला तो म्हणजे दुधाचा. तर याचप्रमाणे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा रुद्राचा पाठ म्हणत म्हणत आपण या शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर येते दही, जे आपलं संपूर्ण पंचामृतामध्ये करायचा आहे अभिषेक त्यांना. तर त्यानंतर दह्यानं अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर येते येतं आपली साखर, तर साखरेचा सुद्धा अभिषेक त्यांना घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे मध आणि आपलं देशी गाईचं तूप. या सगळ्या ह्यानं त्यांना अभिषेक संपूर्णपणे घालायचा आहे. त्याचप्रमाणे थोडीशी चंदन पावडर ह्याचाही अभिषेक आपण त्यांना करणार आहोत. या सगळ्याबरोबर आपला ओम नमः शिवाय हा जप चालूच राहिला पाहिजे. त्यानंतर व्यवस्थितपणे संपूर्ण शिवलिंग हे आपल्याला गंगाजलानं साफ करून घ्यायचं आहे किंवा गंगाजलाचा अभिषेक त्याला नंतर करायचा आहे. तर याप्रमाणे हा अभिषेक इथं पूर्ण होतो. नंतर आपण महादेवाची पिंडी उचलायची आहे. हे होतं महा यांचं पंचामृत होतं किंवा चरणामृत होतं आणि त्यामुळं रोगी माणसाला जर आपण ते दिलं तर ते त्याचप्रमाणे त्यांचा रोगसुद्धा बरा होण्याची ताकद यामध्ये असते. पारद शिवलिंगाची बाकीची कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे आता इथं माझ्याकडे आज बेलपान नाहीये तर मी फूल वाहून त्यांना हे करायचा प्रयत्न करते की भस्म लावा, चंदनाचा टिळा लावा आणि फूल, त्याचप्रमाणे धोत्र्याचं फळ, या साऱ्या गोष्टी त्याला अर्पण करायच्या आहेत. बेलपान महत्त्वाचं आहे आणि या प्रकारे आपण त्यांना आपण सा आपल्या ह्याच्यात घरातल्या घरात याप्रमाणे साधा अभिषेक शिवलिंगाला करायचा आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवायचा जप करताना आपण एकशे एक अखंड बासमती चावल त्यांना वाहू शकतो आणि जप करू शकतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण जवळ येत आहे, त्याचबरोबर आपण त्यांना श्रा श्रावणी सोमवारची सुद्धा पूजा ज्या ज्या सोमवारी जे जे येईल आपल्याला ते ते त्यांना आपण अर्पण करू शकतो. याप्रमाणे त्याचा घरातल्या घरात तुम्ही छोट्याशा स्वरूपामध्ये अभिषेक करू शकता. तर चला, कसा वाटला हा तुम्हाला छोटासा अभिषेक हे जरूर सांगा. त्याचबरोबर मी शिवलिंगाची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर सर्वांनी पारद शिवलिंग आपल्या आपल्या घरामध्ये स्थापन करावं. अगदी ओरिजिनल पारद शिवलिंग तुम्हाला मिळणार आहे. त्या याचप्रमाणे त्याचे प्रत्येक सोमवारी अभिषेक करायचा आहे, वेगळ्या बाजूलाच ह्यांना ठेवायचं आहे. तर यामुळं पाप, रोग, कर्ज आणि अजून मागच्या जन्मीचे काही भोग असतील ते आणि ग्रह या सगळ्यांची शांती होते की आपण पारद शिवलिंगाची अशी पूजा जर दर सोमवारी किंवा श्रावणी सोमवारी केली तर त्याच्यातनं आपल्याला पारद शिवलिंग घरात असणं हेच मोठं आहे की सगळ्यांची सगळ्यापासनं संरक्षण होतं. अकाल मृत्यू येणं, सारखं आजारी पडणं, मुलांना शाळेमध्ये चांगले मार्क न पडणं, मुलं न होणं, जाग जगामधील ज्या काही तुमच्या अपेक्षा असतात त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायचं सामर्थ्य हे फक्त पारद शिवलिंगामध्येच असतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात पारद शिवलिंग स्थापन करावं. याच पद्धतीचं त्याला नंदी नकोय, त्याला काही नकोय, जे पारद शिवलिंग मी तुम्हाला आता दाखवलं आहे तर याच पद्धतीचं पारद शिवलिंग फक्त भस्म लावायचं आपण त्याला. याच प्रकारचं पारद शिवलिंग प्रत्येकाच्या घरात असावं. तर चला, कशी वाटली पूजा तेही सांगा आणि वरती दिलेल्या नंबरवरती आपण फटाफट बुकिंग करू शकता. तर चला, तोपर्यंत ओम नमः शिवाय.